इम्पॅक्ट. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी गावातल्या विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठीचा झाडावरून होणाऱ्या जीवघेण्या प्रवासाबाबत Nandurbar News 24 सर्वात आधी स्पॉटवर जाऊन वास्तव मांडल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना पाठवण्याबाबत आज सांगितले होते. यानंतर आजच शहादा सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मयूर वसावे यांच्यासह संपूर्ण पथकाने केलखाडी गावात जाऊन पाहणी केली आहे. या ठिकाणी बांधकाम विभागानं सर्व मोजमाप पूर्ण करून उद्यापासूनच साकव बांधण्यासाठी आराखडा तयार केला आहे. या ठिकाणी स्टील स्ट्रक्चरचा साकव उद्यापासून फॅब्रिकेटरमार्फत तयार केला जाणार असून सिमेंट कामालाही 2 दिवसात सुरुवात करण्याची तयारी बांधकाम विभागाने केली आहे. या स्थळाला पोहोचण्यासाठी 3 ते 4 किलोमीटरची पायपीट करावी लागते. हीच मोठी अडसर बांधकाम विभागाची असून यातून मार्ग काढत तातडीने साकवचे काम पूर्ण केले जाणार आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24. अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.